श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. औदुंबर झाडाची अशी कोणती गोष्ट आहे की जी आपल्या जवळ ठेवल्याने, आपल्या घरात ठेवल्याने आपल्यावरची सर्व संकटे दूर होतात, आपल्या सगळ्या समस्या सुटतात, आरोग्य चांगले लाभते, कर्ज असेल तर ते कमी होते, भांडणतंटा होत असेल घरात तर ते देखील बंद होतात, घरामध्ये आनंदाचे वातावरण होते, एकूणच काय घरात एक सकारात्मकता पसरते. तर अशी कोणती गोष्ट आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. औदुंबर झाडाचे महत्त्व तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. औदुंबर झाडाजवळ नेहमी दत्तगुरूंचे स्थान असते. औदुंबर झाडाला प्रदक्षिणा घातल्याने आपण मठात गेल्यावर किंवा दत्त मंदिरात गेल्यानंतर औदुंबर झाडाला प्रदक्षिणा घालत असतो. कुणी एक घालतं, कुणी अकरा घालतं, कुणी एकवीस घालतं, ज्याला जसं शक्य आहे तशा पद्धतीने प्रदक्षिणा घालतं, पण कमीत कमी एक तरी प्रदक्षिणा आपण घालत असतो. या झाडाजवळ, या झाडाच्या मुळाशी श्री दत्तगुरूंचे स्थान असते आणि दत्तगुरूंची सेवा केल्यामुळे आपले गुरुबळ स्ट्रॉंग होते आणि आपल्या आयुष्यात कशाचीही कमतरता भासत नाही, आपल्या सगळ्या कार्यात आपल्याला यश मिळते. त्यामुळे गुरुबळ स्ट्रॉंग करण्यासाठी आपण दत्तगुरूंची सेवा अवश्य करतो. आता आपल्याला कोणती गोष्ट घरी आणायची आहे आणि ज्यामुळे आपल्या सगळ्या समस्या सुटणार आहेत ते बघूयात. आपल्याला हा उपाय शुक्रवारी करायचा आहे. तुम्ही कोणत्याही दिवशी तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा केलं तरी हरकत नाही, पण आवर्जून तुम्ही शुक्रवारी करा. शुक्रवारी औदुंबर झाडाची मुळी आपल्याला घरी आणायची आहे तोडून. मगाशी सांगितल्याप्रमाणे झाडाच्या मुळाशी श्री दत्तगुरूंचे स्थान असते. याचा अर्थ आपण मुळी घरात नेल्यानंतर आपल्यासोबत आपले दत्तगुरू आपल्या घरी येणार असतात. ह्या उपाय आपल्याला शुक्रवारी करायचा आहे, पण ही मुळी तोडून आणायच्या आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी जर आपण उपाय करणार असेल तर गुरुवारी किंवा इतर दिवशी जर तुम्ही उपाय करणार असेल तुमच्या सोयीने तर त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही त्या झाडाजवळ जायचं आहे, औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. त्या झाडाची तुम्हाला पूजा करायची आहे. पूजा कशी करायची तर झाडाला जल अर्पण करायचं आहे, पिवळे तांदूळ अर्पण करायचे आहेत. आता पिवळे तांदूळ कुठले तर हळद लावायची आहे तांदळाला आणि ते पिवळे करायचे आहेत, ते तांदूळ अर्पण करायचे आहेत. पिवळे फूल अर्पण करायचं आहे, धूप आणि अगरबत्ती दाखवायची आहे, ओवाळायचं आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की माझ्या सगळ्या ज्या अडचणी आहेत, माझ्या ज्या समस्या आहेत, माझ्या क कशाचीही अडचण असू द्यात, पैशाची अडचण असू द्यात, आरोग्याची असू द्यात किंवा दुसरी कुठलीही अडचण असू द्यात, त्या अडचणी माझ्या दूर करण्यासाठी तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी चला, अशी तुम्ही त्यांना विनंती करायची आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी त्या झाडाजवळ जाऊन, ज्या झाडाची तुम्ही पूजा केली आहे त्या झाडाजवळ जाऊन त्या झाडाची, औदुंबर झाडाची मुळी तुम्हाला तोडून आणायची आहे. मोठं झाड असेल तर मुळी तोडता येत नाही, त्यामुळे शक्यतो छोट्या झाडाचीच तुम्ही पूजा करून त्याची मुळी घरी आणायची आहे. मुळी घरी आणल्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही ती देवाऱ्यावर पूजू शकता किंवा एखाद्या पाटावरती चौरंगावरती त्याचे पूजन करायचे आहे. पाटावरती पिवळे वस्त्र अंथरायचे आहे आणि त्याच्यावरती तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ पांढरे नाही ठेवायचे, त्याचे अक्षता तयार करायचे आहेत, म्हणजे हळदी कुंकू आणि त्याला कलरफुल तयार करायचं आहे आणि त्या तांदळावरती ही मुळी ठेवायची आहे आणि त्याला परत पूजा करायची आहे. हे अशा पद्धतीने आपण त्या मुळीची पूजा करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर त्या मुळीचं परत काय करायचं, दुसऱ्या दिवशी ती मुळी आपण एखाद्या डब्यामध्ये किंवा वाटीमध्ये कुंकू ठेवायचं आहे आणि त्यामध्ये ती मुळी ठेवायची आहे आणि त्याची रोज आपण पूजा करायची आहे. त्यासाठी कुठलेही मंत्र किंवा जाप करायची गरज नाही, फक्त त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. वाटीमध्ये ठेवा नाही तर डब्यामध्ये ठेवा, कुंकवामध्ये ती मुळी ठेवून त्याला रोज हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा आहे. हे अशा पद्धतीने आपण मुळी घरी आणून त्याचं पूजन करायचं आहे. ही मुळी घरी आणल्यानंतर तुम्हाला नक्कीच अनुभव येईल की तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या दूर झाल्या आहेत. पैशाची चणचण असेल तर पैसा येणार नाही, पण तुम्ही जे कष्ट कराल त्या कष्टाला तुमच्या यश मिळेल आणि त्यामुळे तुमच्यावरची सर्व संकटे आणि सर्व समस्या दूर होणार आहेत. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.